हत्तरकी यांचा आज फॉर्म हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यांच्यासोबत आपण पाहतोय हत्तरकी गटाचे कार्यकर्ते आहेत, तर आपल्यासोबत स्वतः शिवशंकर हत्तरकी आहेत. काय सांगाल, हलकर्णी जिल्हा परिषद मतदारसंघातून तुम्ही फॉर्म दाखल केलेला आहात, काय अजेंडा घेऊन या निवडणूक लढवण्याचा तुम्ही निश्चय केला आहे?
आज आम्ही फॉर्म दाखल केलेला आहे आणि हलकर्णी जिल्हा परिषद मतदारसंघातून विकासाच्या दृष्टीनं आम्ही पुढील वाटचाल राहील आणि जनता आमच्या पाठीशी राहील.
विकास कामाचा अजेंडा घेऊन त्यांनी हलकर्णी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये निवडणूक लढवण्याचा निश्चय केलेला आहे. गटाचे प्रमुख आहेत आपल्यासोबत, काय सांगाल, आज शिवशंकर हत्तरकी यांचा फॉर्म दाखल केलेला आहे, काय परिस्थिती आहे या हलकर्णी जिल्हा परिषद मतदारसंघात आणि तुम्हाला कशा पद्धतीने जनता सहकार्य करेल असं वाटतं आपल्याला?
गेल्या 50 वर्षापासून त्या मतदारसंघामध्ये हत्तरगी गटाची सत्ता आहे आणि राजकुमार हत्तरगी, स्वर्गीय राजकुमार हत्तरगी यांनी त्या विभागाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. तालुक्याचं नेतेपद पण त्यांच्याकडे होतं. त्याचबरोबर मागच्या वेळा यांच्या मातोश्री रेखाताई हत्तरगी या त्या गटातून निवडून आलेल्या होत्या, प्रचंड मताधिक्याने निवडून आलेल्या होत्या आणि त्यांनी गेली 5 वर्षे अगदी समाधानकारक पाण्याचा प्रश्न असो, आरोग्याचा असो, शिक्षणाचा असो, या प्रश्नामध्ये अगदी हिरिरीनं पुढं जाऊन त्यांनी कामं केलेली आहेत. त्यामुळं हलकर्णी भागातील जनता नेहमीप्रमाणे हत्तरगी कुटुंबियांच्या पाठीमागं राहतील आणि निश्चितपणाने या निवडणुकीमध्ये शिवशंकर हत्तरगी प्रचंड मताधिक्यानं निवडून येतील याची खात्री आम्हाला आहे.
या निवडणुकीला विकासाचं व्हिजन घेऊन आपण पुढे जात असल्याने जनता नक्कीच आपल्याला सहकार्य करेल आणि आपला विजय निश्चित आहे असं त्यांनी आज फॉर्म दाखल केल्यानंतर लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. gadhinglaj live today marathi nitin more.